विविध मागण्यासाठी भोई समाजाचे मुक्ताईनगर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. महाराष्ट्रातील भोई व तत्सम पोटजाती समाज समुदायाच्या आरक्षण आणि इतर मागणीबाबत भोई व तत्सम जातींच्या समाजासाठी जतीराम बर्वे भोई आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे. भोई व तत्सम पोटजाती समाजाची लोकसंख्या कोटींच्या वर. भोई समाजाचा प्रमुख व्यवसाय हा मच्छीमारी आहे. मच्छीमार सहकारी संस्थाच्या सभासदांना किसान क्रेडिट कार्ड देण्यात यावे. भोई समाज हा राज्य सरकारमध्ये NTB म्हणजेच भटक्या जमातीच्या यादीत आहे. भोई समाजाच्या एकूण 39 पोटजाती महाराष्ट्रात आहेत. या सर्व NTB मध्येच मोडतात. तसेच केंद्र शासनात इतर मागासवर्ग यादीमध्ये भोई समाज हा समाविष्ट आहे. NTBच्या माध्यमातून मिळणारे 39 पोटजातीसाठी मिळणारे 2.5% आरक्षण हे तुटपुंज्या स्वरूपाचे असल्याने तसेच त्यात राजकीय आरक्षणाचा समावेश नसल्याने भोई समाज हा राजकीय व सामाजिकदृष्ट्या मागे पडत चालला आहे. देशाच्या काही राज्यात भोई समाजातील पोटजाती ह्या अनुसूचित जाती तसेच अनुसूचित जमाती यामध्ये समाविष्ट आहे, ज्यात मध्य प्रदेश, ओरिसा, कर्नाटक असे राज्य समाविष्ट आहेत. देश पातळीवर अनुसूचित जाती जमातीत असणारा भोई समाज महाराष्ट्रात NTB मध्ये आहे. आज ह्या निवेदनाद्वारे आम्ही ही मागणी करत आहोत की स्टार NTBच्या अंतर्गत 2.5 या टक्केवारीत वाढ करून ती पूर्ववत 4% इतकी करण्यात यावी. तसेच संपूर्ण पोटजातीसह भोई समाजाला राजकीय आरक्षणाची तरतूद करण्यात यावी अशी मागणी करत असून त्याचप्रमाणे भोई समाजासाठी स्वतंत्रपणे स्वखा जतीरामजी बर्वे आर्थिक विकास महामंडळ नावाने महामंडळची स्थापना करून त्यात भरीव निधीची तरतूद करण्यात यावी. तसेच भोई समाजातील मुला-मुलींना नॉनक्रिमिलियरची अट रद्द करावी. यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनामार्फत घरकुल मिळावे. तसेच केंद्र सरकारने नेमलेल्या देशातील भटक्या जाती व जमातीसाठी बाळकृष्ण रेणके आयोग व दादा इदाते आयोगाच्या शिफारशी जशाच्या तशा लागू कराव्या यासाठी महाराष्ट्र शासनातर्फे केंद्र सरकारकडे शिफारस करण्यात यावी या मागण्या आहेत. या प्रसंगी अनिल वाडिले, प्रदेश सचिव, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, S.A. Bhoi अध्यक्ष, जळगाव जिल्हा भोई समाज विकास महामंडळ, नामदेव मिठाराम भोई, भास्कर सुखदेव वानखेडे, सुभाष विठ्ठल सूर्यवंशी, SS Bhoi sir, Sanjay Senu Wadile, Vinayak Wadekar, Madhukar Sukhdev Wankhede, Madhukar Ratanlal Bhoi, प्राध्यापक मनोज भोई, जगन्नाथ भोई, शामराव रामा भोई, HK Bhoi sir आदी उपस्थित होते. Divya Maharashtra News करिता मधुकर भोई, मुक्ताईनगर.
डांगरवाडी करणं, डाळे फुटाणे भाजणं, हे छोटे छोटे धंदे करणारा हा समाज आहे. आणि या समाजाला 1974ला भटक्या विमुक्तांच्या सवलती दिल्या गेल्या आणि त्याच्यामध्ये जतीरामजी बर्वे खासदार होते त्यावेळी, आम्ही होतो, त्याच्यानंतर आनंदराव काटकर होते, आपले बरेचसे जे लोक होते त्यावेळी अशा प्रकारच्या सवलती 2.5-4%मध्ये दिल्या गेल्या भटक्या विमुक्तांच्या 1974ला. परंतु त्याच्यानंतरच्या काळामध्ये 2.5% अशा सवलती राहिल्या आणि त्याला NT बमध्ये आपला समाज टाकला गेला. NT बमध्ये हा समाज टाकत असताना आपल्या ज्या उपजाती आहेत त्या 25 आहेत आणि त्याच्यामध्ये आणखी पुन्हा 25 जाती इतर टाकून दिल्या आणि त्यामुळे 74 जाती त्याच्यामध्ये झाल्या. आता आपली अशी मागणी आहे की 2.5%च्या ऐवजी 4% पूर्वीच्याच आपल्याला सवलती भटक्या जमातीच्या मिळाल्या पाहिजे. भटक्या जमातीच्या सवलती महाराष्ट्र सरकारने ज्या दिल्या त्याच्यामध्ये फक्त शिक्षण आणि नोकरी एवढाच फक्त मुद्दा आहे. परंतु आपली मागणी अशा प्रकारची होती की त्या ठिकाणी आम्हाला राजकीय आरक्षणसुद्धा मिळालं पाहिजे. म्हणजे शासनामध्ये आमचं.